आज माहितीचा पूर आहे आणि अशा स्थितीत खरी वस्तुनिष्ठ आणि विश्वसनीय माहिती वाचकांपर्यंत पोहोचवणे हे पत्रकारासमोरील सर्वात मोठं आव्हान आहे. डिजिटल माध्यमांमुळे पत्रकारितेची व्याप्ती वाढली असून स्थानिक पातळीवरील बातम्यांना जागतिक व्यासपीठ मिळत आहे, असं प्रतिपादन मुंबई येथील मुंबई तकचे वरिष्ठ पत्रकार निलेश झालटे यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्र संकुल सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि जिल्हा मध्यवर्ती कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कार्यशाळेतील दुसऱ्या सत्रात ते बोलत होते. सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या चर्चासत्रात मुंबई तकचे वरिष्ठ पत्रकार निलेश झालटे, दैनिक लोकमत सोलापूरचे निवासी संपादक मिलिंद कुलकर्णी, दैनिक पुढारीचे सहाय्यक निवासी संपादक संजय पाठक, श्रमिक पत्रकार संघाचे खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निलेश झालटे यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रातील सद्यस्थिती, बदलती आव्हाने आणि नव्यानं उपलब्ध होत असलेल्या संधीवर सखोल प्रकाश टाकला. आजच्या वेगवान डिजिटल युगात पत्रकारितेचं स्वरूप कसं बदलत आहे यावर झालटे यांनी विशेष भर दिला. यावेळी मिलिंद कुलकर्णी म्हणाले, जुनी व नवी पत्रकारिता असे भेद नसावेत. पत्रकारिता ही बोलीभाषेत केली पाहिजे. काळानुसार पत्रकारितेच्या संसाधनात बदल होतात, ते बदल पत्रकारांनी स्वीकारले पाहिजेत. स्थानिक बातम्यांना महत्त्व द्यावं, असं आवाहन मिलिंद कुलकर्णी यांनी केलं. सहाय्यक निवासी संपादक संजय पाठक म्हणाले की इश्यू बेस्ड पत्रकारिता गरजेची आहे. आधुनिक पत्रकारितेत अनेक संधी असल्या तरी पत्रकारांनी अपग्रेड आणि अपडेट राहिलं पाहिजे. नाविन्यपूर्ण पत्रकारिता केली पाहिजे. अध्यक्षीय भाषणात जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के म्हणाले, वाचन संस्कृती अधिक विकसित करणं गरजेचं आहे. वाचन कौशल्यातून शब्दसंग्रह वाढतो, त्यातूनच प्रभावकारी बातमी लोकांपर्यंत पोहोचवता येते. काळानुसार पत्रकारांनी बदल आत्मसात केले पाहिजे, असे आवाहन केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्रमिक पत्रकार संघाचे खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक विठ्ठल एडके यांनी केलं. न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.